नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचं असणारं मराठी व्याकरण, त्याचे आज आपण 20 प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत आणि जी सध्या टेट एक्झाम सुरू आहे मित्रांनो, त्याच धर्तीवरती आपण हे 20 प्रश्न घेतलेले आहेत. पूर्णपणे स्पष्टीकरण आणि संदर्भासह घेतलेले आहेत आणि विशेष म्हणजे की हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला IBPS नुसार घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे. दोघांचे लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेता त्यांचे लिंग कोणते असेल? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करा. हे जे प्रश्न आहेत ना, हे जशाच तसे जे टेट एक्झाम आहे सध्या जी झाली 27 तारखेला, 27 मेला, तर त्याच टेट एक्झामवरती महत्त्वाचे असणारे आपण मराठी व्याकरणावर प्रश्न घेतलेले आहेत, कारण असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते. तर झाडे या शब्दाचे मूळ रूप लक्षात घेता त्याचं लिंग ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे पहा, तर ऑप्शन क्रमांक सी, तर ते नपुसक लिंग असणार आहे. कशामुळे असणार आहे? झाडे आपण काय म्हणतो पहा, त्याचं मूळ रूप, मूळ रूप काय आहे? झाड. तर आपण म्हणतानाच काय म्हणतो की ते झाड, ते म्हणजे काय, तर नपुसक लिंगी शब्द आला. जर तो वृक्ष असता तर पुल्लिंगी आला असता आणि ती वेल असतं तर स्त्रीलिंगी आला असतं. लक्षात ठेवायचंय, नामाचं लिंग जर ओळखायचं असेल तर नाम हे जे आहे हे नेहमी त्याच्या एक वचनामध्ये घ्यावं लागतं. एक वचन, झाडेचं एक वचन काय होतं, सॉरी, झाडेचं एक वचन आहे झाड, आणि आपल्याला त्याचं लिंग लक्षात घ्यावं लागतं. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हे जे काही सध्याचे IBPS आहे तर त्यामध्ये आपल्याला एक वचन, अनेक वचन, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी याच्यावरती जास्त करून प्रश्न विचारलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, रिकाम्या जागेसाठी सर्वात योग्य शब्दाची निवड करायची आहे. रिकामी जागा पहा काय आहे, घरामध्ये ठिकठिकाणी डॅश लावले होते. या ठिकाणी आपल्याला समजून जाईल की घरामध्ये काय लावले होते, आरसा. आरसा आहे मेन शब्द, पण आपल्याला या ठिकाणी योग्य वाक्य कंप्लीट व्हायला पाहिजे. म्हणजे काय, तर घरामध्ये ठिकठिकाणी आरसे लावले होते. आरसे, ऑप्शन क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. पहा, आरसे आहे, आरशे नाही किंवा आरशा नाही किंवा आरशी नाही, आणि भिंग तर मुळीच येत नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 3 आहे, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य काय आहे की सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत. या वाक्यात लक्षात ठेवा, करत आहेत म्हटलं की हे जे वाक्य आहे हे अपूर्ण वर्तमान काळाचं आहे, म्हणजे अजून त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, अपूर्ण वर्तमान काळ, कारण या वाक्यामध्ये करत आहेत या वाक्यातील संयुक्त क्रियापदावरून क्रिया चालू आहे किंवा ती क्रिया अपूर्ण असल्याचं समजून येतं, म्हणून हे वाक्य अपूर्ण वर्तमान काळाचं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, लिंग बदला. पहा, वचन आणि लिंग यांच्यावरती खूप सारे प्रश्न विचारले आहेत. तर या ठिकाणी खोंड हा शब्द आहे, तर खोंड या शब्दाचं लिंग बदलायचं आहे. म्हणजे खोंड सध्या काय आहे, तर खोंड हा शब्द पुल्लिंगी आहे, तो आपल्याला नपुसक लिंगी करायचा आहे. म्हणजे काय, तर ऑप्शन क्रमांक 1, तर खोंडचं नपुसक सॉरी स्त्रीलिंगी करायचं आहे. मित्रांनो मिस्टेक झाली थोडीशी, पुल्लिंगीवरून त्याला स्त्रीलिंगी करायचं आहे, म्हणजेच उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक ए, तर खोंडचं स्त्रीलिंगी होईल कालवड. लक्षात ठेवा, खोंड हा जो शब्द आहे कसा आहे, तो पुल्लिंगी आहे आणि आपल्याला स्त्रीलिंगी काय आहे, कालवड हा शब्द स्त्रीलिंगी आहे. यामध्ये पहा, बोका याचा स्त्रीलिंगी काय होतो, भाटी. बोकड याचा स्त्रीलिंगी होतो पहा शेळी, आणि मोर याचा स्त्रीलिंगी होतो पहा लांडूर. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालील कोणती मुले विशेष गरजा असणारी नाहीत ते सांगायचं आहे. विशेष गरजा नसणारी मुले कोणती आहेत, हा प्रश्न आपल्याला मानसशास्त्रावरती घेतलेला आहे. मित्रांनो मुद्दाम आपण हा एक प्रश्न घेतलेला आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता म्हणून. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर अध्ययन क्षमता असलेली मुले जी आहेत हे विशेष गरजा असणारी मुले नाहीत. लक्षात ठेवा, विशेष गरजा असणारी मुले कोण असतात, जी की विकलांगता असतात, म्हणजे विकलांग असतात. म्हणजेच काय, तर जन्माच्या वेळी किंवा जन्मल्याच्या नंतर एखाद्या अपघातामुळे त्यांची कायमची झालेली किंवा तात्पुरती झालेली शारीरिक आणि मानसिक इजा किंवा त्यांची कमतरता, म्हणजेच ती मुलं जी आहेत ती विशेष गरजाच्या खाली येणारी मुलं आहेत. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी कनन, सुवर्ण, कांचन, कांस्य आणि हेम, तर हे जे 5 शब्द आहेत या 5 शब्दापैकी गटात न बसणारा शब्द कोणता आहे? मित्रांनो लगेच आणि चटकीपट सांगता यायला पाहिजे उत्तर याचं. तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, तर कांस्य हा जो शब्द आहे हा गटामध्ये बसत नाही. कशामुळे बसत नाही, तर यामध्ये पहा कनन, सुवर्ण, कांचन आणि हेम हे जे आहेत हे सर्व समानार्थी शब्द आहेत. कशासाठी समानार्थी शब्द आहेत, तर सोने या शब्दासाठी समानार्थाचे शब्द आहेत आणि कांस्य हा जो आहे हा त्यांचा समानार्थी शब्द येत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. आणि मित्रांनो असेच आपल्याला 500 प्रश्न जे की समानार्थी शब्दावरती विचारलेले आहेत, तर ते जर पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 7वा आहे, विसंगत पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी अजून एक विसंगत म्हणजे काय तर गटात न बसणाराच आपण असं म्हणू शकतो. विसंगत म्हणजे थोडासा वेगळा. तर या ठिकाणी काय दिले आपल्याला की काही वाक्प्रचार दिले आहेत. आनंदाला पारावारा न उरणे, आभाळ ठेंगणे होणे, आकाशाला गवसणी घालणे आणि आनंद गगनात मावेनासा होणे. तर यांच्यापैकी विसंगत म्हणजे वेगळा पर्याय कोणता असणार आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, तर आकाशाला गवसणी घालणे हे जे आहे हे वेगळा पर्याय असणार आहे. का वेगळा असणार आहे लक्षात ठेवा. आनंदाला पारावारा न उरणे म्हणजे काय तर अति आनंद होणे, आभाळ ठेंगणे होणे म्हणजे काय तर आनंद होणे आणि आकाशाला गवसणी घालणे म्हणजे अशक्य गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करणे. आनंद गगनात मावेनासा होणे म्हणजे काय तर खूप आनंद होणे. या ठिकाणी पहा 1, 2 आणि 3 ह्या जे तीन हे आहेत रचना, तर ह्या ज्या आहेत ह्या आनंदाच्या भरामध्ये आहेत, म्हणजे आनंद होणाऱ्या गोष्टी आहेत. पण आकाशाला गवसणी घालणे ही जी आहे ही वेगळी असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, कुत्रे झोपले आहेत या वाक्यातील नामाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी नाम काय आहे? नाम आहे पहा कुत्रे. लक्षात ठेवा कुत्रा हा नाम आहे, म्हणजेच काय आपल्याला विचारले की त्याचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. तर लिंग काय असणार आहे हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. पहा कुत्रे झोपले आहेत या वाक्यातील नामाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. आपण काय म्हणतो ते कुत्रे, ते कुत्रे म्हणजे शब्द काय आहे तो ऑप्शन क्रमांक डी, तर नपुसक लिंगी असणारा शब्द आहे. पहा ते कुत्रे, कारण ते शब्द वापरण्याच्या आधी आपण ते वापरतो. जर त्या ठिकाणी कुत्रा शब्द असता, कुत्रा शब्द असता तर आपण म्हटलो असतो पहा तो कुत्रा म्हणजे तो त्यावेळी पुल्लिंगी शब्द झाला असता. या ठिकाणी ते कुत्रे म्हणजे नपुसक लिंगी शब्द आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खाली दिलेल्या विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे ते ओळखायचा आहे. या ठिकाणी विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या पहा, लवकर हळुवार, तात्काळ धीमेपणा, गारठा उष्मा, जुळवाजुळव मोडतोड आणि ग्राम आणि गाव ह्या ज्या आहेत ह्या आपल्याला काय विचारले की विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या दिल्या आहेत, यातील चुकीची जोडी कोणती आहे? तर चुकीची जोडी आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्राम आणि गाव ही जी जोडी आहे ई, तर ही चूक असणारी जोडी आहे. कारण लक्षात ठेवा गाव आणि ग्राम हे कसे आहेत तर हे समान अर्थाचे शब्द आहेत. जर या ठिकाणी गाव आणि शहर जर असतं तर ते विरुद्धार्थी शब्दाची जोडी झाली असती. म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल, चुकीची जोडी आहे ती. प्रश्न क्रमांक 10 आहे, अधोरेखित केलेल्या शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी रमेशने पेरू आणला हे जे वाक्य आहे तर याचे काय विचारायचे आपल्याला लिंग ओळखायचं आहे. तर यामध्ये पेरू हा शब्द आहे, तर पेरू या शब्दाचा आपल्याला लिंग ओळखायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वात सोपी पद्धत आहे.
जर नामाच्या किंवा नावाच्या उच्चाराआधी तो, ती आणि ते यापैकी ज्या सर्वनामाचा उपयोग होतो त्यावरून त्या शब्दाचं लिंग किंवा त्या नावाचं लिंग ठरवलं जातं. तर या ठिकाणी सरळ सरळ आहे, कोणता पेरू आहे? तो पेरू. लक्षात ठेवा, तो पेरू. तो म्हणजे काय आहे? तर तो म्हणजे पुल्लिंगी हे येणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तो पेरू पुल्लिंगी शब्द आहे. आणि मित्रांनो, आपण म्हणाल की खूप सोपे प्रश्न आहेत, तर लक्षात ठेवा, काल जो 27 मेला पेपर झाला आणि 28 मेला आज जो पेपर झाला त्यामध्ये आपल्याला अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले आहेत. वचनावरती, लिंगावरती, समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी यांच्यावरती सर्वात जास्त भर दिली होती. समास, प्रयोग वगैरे यांची काहीही गरज नाही, कारण ते प्रश्न आपल्याला विचारलेच नाहीत. आणि येणारे जे काही 3-4 दिवस असणार आहेत त्यांच्यामध्ये ही सेम अशाच पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. तर तो पेरू हे आपलं उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 11 आहे, आम्ही देवळात जाऊन दररोज प्रार्थना म्हणतो या वाक्यात किती शब्द अशुद्ध शब्द आहेत? पहा, शुद्ध आणि अशुद्ध यावर देखील आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, शुद्ध आणि अशुद्ध. तर या वाक्यामध्ये किती शब्द असणार आहेत की जे अशुद्ध आहेत? अशुद्ध म्हणजे काय, तर चुकीचे शब्द आहेत, त्यांचं जे हे आहे लिखाण व्याकरणाच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक बी. तर असे दोन शब्द आहेत, त्यामध्ये पहिला आहे पहा देवळात आणि दुसरा आहे पहा जाऊन. तर हे दोन शब्द जे आहेत हे चुकीचे शब्द वापरले आहेत. त्याला शब्द कसा पाहिजे, आम्ही देवळात जाऊन, जाऊन मध्ये हा ऊन वापरला पाहिजे होता. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, ज्याच्या अंगात गुण थोडे असतात तोच जास्त बढाई मारतो या अर्थाची योग्य म्हण आपल्याला ओळखायची आहे. या ठिकाणी आपल्याला एका म्हणीचा अर्थ दिलेला आहे आणि त्या अर्थावरून ती म्हण कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी उत्तर होणार आहे आपलं पर्याय क्रमांक 1. तर उथळ पाण्याला खळखळाट फार याचा अर्थ काय होतो, ज्याच्या अंगामध्ये कमी गुण असतात तोच जास्त बढाई किंवा बडबड करत असतो. या ठिकाणी दुसरी एक म्हण आहे दाम करी काम, म्हणजे काय, तर पैशाने सर्व कामे होतात. तिसरी आहे थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे थोडी थोडी बचत केल्या गेल्यास पुढे जाऊन ती एक मोठी रक्कम बनते, हा त्याचा अर्थ आहे. त्यानंतर आहे खान तशी माती, तर खान तशी माती म्हणजे जसे आईबाप तसेच मुले असतात. या ठिकाणी खण झालेला आहे पण तो शब्द खान आहे. मित्रांनो थोडंसं समजावून घ्या. कणगीत दाना भिल्ल उताना याचा अर्थ काय होतो, तर स्वतःजवळ असलेल्या थोड्याशा संपत्तीमुळे काम न करता बसून राहणे, त्याला म्हणतात कणगीत दाना भिल्ल उताना. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होणार आहे आपलं पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 13 आहे, वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? पहा, टोपण नाव विचारलेलं आहे, तर वि वा शिरवाडकर कोण आहेत, त्यांचं टोपण नाव लक्षात ठेवा, त्यांना म्हटलं जातं पर्याय क्रमांक 4, तर कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव आहे. यामध्ये बालकवी कोणाला म्हटलं जातं, तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. केशवसूत कोणाला म्हणतात, कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत म्हणतात. आणि केशव कुमार कोणाला म्हणतात, तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार म्हणतात. कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच वि वा शिरवाडकर. ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 14 आहे, खालील शब्दाचे अनेक वचन करायचं आहे. काय विचारलंय की वेळ हा शब्द आहे, वेळ, तर वेळ या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. तर वेळ या शब्दाचं सरळ सरळ आहे, अनेक वचन काय होईल? वेळ या शब्दाला वेळा, खूप वेळा, म्हणजे वेळ म्हणजे एक वेळा आणि खूप वेळा म्हणजे काय तर वेळा, हे अनेक वचन असणार आहे. वेळ या शब्दाचं अनेक वचन लक्षात ठेवा, वेळा येईल. पर्याय 4 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, तो काम करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी वाक्य कोणते होईल? तो काम करतो, तोला काय करायचं आपल्याला, तो हे जे आहे हे पुल्लिंगी वाक्य आहे. आपल्याला काय विचारलं की स्त्रीलिंगी वाक्य करायचं आहे. तर सर्वात सोपं आहे, तो काम करतो याचं जर वाक्य स्त्रीलिंगीमध्ये केलं तर काय होईल? ती काम करते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 15 प्रश्न. या 15 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे प्रश्न जशाच तसे आपण IBPS pattern जो आहे सध्याचा त्याच्यावरतीच मराठी व्याकरणाचे प्रश्न घेतलेले आहेत. फक्त थोडेसे वाक्य चेंज आहेत पण पॅटर्न जशाच तसा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF मी अगदी तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी Marathi Naukri टेलिग्राम आहे, त्याला जाऊन जॉईन करा. त्याच्यावरती प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.